फेसबुक हे आपल्या सगळ्यांचं लाडकं सोशल पोर्टल. फेसबुकवरती मला वाटतं घरातल्या प्रत्येकाची प्रोफाईल असतेच, काही काही जणांच्या दोन प्रोफाईल सुद्धा असतात. पण म्हणूनच फेसबुकवरती काही गोष्टी पाळणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमची प्रायव्हसी अबाधित राहील आणि काही चुकीच्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार नाहीत. चला पाहूया फेसबुक वापरताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी.
सध्या सगळ्यात जास्त सोशल नेटवर्किंग साईट कुठली लोकप्रिय आहे तर ती आहे फेसबुक. फोटो अपलोड करण्यापासून स्टेटस अपलोड करण्यापर्यंत सर्वच गोष्टी आपण यावर सर्रास करतो. पण आम्ही तुम्हाला फेसबुकचे काही स्पेशल फीचर्स सांगणार आहोत. तुम्हाला जर फेसबुकवर कोणती पोस्ट आवडली आणि ती पाहण्यासाठी तुमच्याकडे लगेचच वेळ नसेल तर त्या पोस्टच्या उजव्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह या पर्यायावर जा. त्यानंतर तुम्ही ती लिंक सेव्ह करू शकता. त्याने तुमच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला कधीही पाहायला मिळतील. फेसबुकवर असणाऱ्यांना सगळ्यात जास्त सतावणारी गोष्ट म्हणजे कँडी क्रशच्या येणाऱ्या रिक्वेस्ट. तुम्हाला कँडी क्रशची रिक्वेस्ट नको असेल तर मोर या पर्यायावर जाऊन फेसबुक मोबाईल ॲप सेटिंग हा पर्याय निवडा. त्यात अकाउंट सेटिंगमधल्या नोटिफिकेशन पर्यायावर जा. यामध्ये ॲप्लिकेशन इन्व्हाइट्समध्ये जाऊन तुम्ही कँडी क्रशची रिक्वेस्ट येणं बंद करू शकता. फेसबुकवर ज्या गोष्टी सध्या ट्रेंडिंग आहेत त्या गोष्टी किंवा त्या टॉपिक्स तुम्ही ट्रेंडिंग लिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. या गोष्टी न्यूज फीडच्या उजव्या बाजूला सर्च बारच्या खाली तुम्हाला दिसतील. हल्ली कोणताही अपलोड केलेला व्हिडिओ लगेचच ऑटो प्ले होतो. ते ऑटो प्ले होणं बंद करण्यासाठी सेटिंगमध्ये जाऊन मोर या पर्यायामधला व्हिडिओ या पर्यायावर जा. यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हिडिओ प्ले न करण्याचा पर्याय निवडू शकता. तुम्ही फेसबुकवरती कुठलीही पोस्ट लाईक किंवा शेअर केली असेल आणि तुम्ही फेसबुकवरती केलेल्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर सेटिंग हा पर्याय निवडा. सेटिंग या पर्यायामधला ॲक्टिव्हिटी लॉग या पर्यायावर जा. त्यामध्ये तुम्ही लाईक आणि शेअर केलेल्या पोस्ट पाहू शकता. तुम्हाला तुमच्या आवडीच्या व्यक्तींचे किंवा सेलिब्रिटींनी कुठलेही अपडेट्स केलेत ते मिस करायचे नसतील तर सेटिंग या पर्यायामध्ये मोर हा पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर न्यूज फीड प्रेफरन्समध्ये जाऊन तुम्ही हव्या त्या व्यक्तीचे अपडेट नोटिफिकेशन्स मिळवू शकता. फेसबुकवर फ्रेंड आणि फॉलोअर यामध्ये फरक आहे. या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. फ्रेंड म्हणजे तुम्ही एकमेकांशी संपर्कात आहात, तर फॉलोअर म्हणजे तुम्ही एखाद्याचे फक्त अपडेट्सच पाहू शकता. तुम्हाला तुमचं रिलेशनशिप स्टेटस एखाद्या व्यक्तीपासून लपवायचं असेल तर सेटिंगमध्ये जाऊन ते तुम्ही ओनली फॉर फ्रेंड्स किंवा ओनली फॉर मी असं ठेवू शकता. तुमच्या फ्रेंड लिस्टमधल्या व्यक्तींचे बर्थडे नोटिफिकेशन तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही नोटिफिकेशन पर्यायामध्ये जाऊन बर्थडे या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींच्या वाढदिवसाचे अपडेट रोजच्या रोज मिळत जातील. Bureau report, A B P Majha.